भ्रष्टाचार केलेल्या संचालक मंडळाला, भ्रष्टाचार केलेल्या संचालक मंडळाला, भ्रष्टाचार केलेल्या संचालक मंडळाला, बेकायदेशीर भरती केलेल्या संचालक मंडळाला. अरे सदावर्त्याचं करायचं काय? अरे सदावर्त्याचं करायचं काय?
महाराष्ट्र राज्यातील चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या सभासदांच्या वतीने, राज्य परिवहन महामंडळातील संयुक्त कृती समितीच्या वतीने आज आक्रोश आंदोलन या ठिकाणी होत आहे. या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेला 70 वर्षाचा इतिहास आहे. या 70 वर्षाच्या इतिहासामध्ये संपूर्ण देश पातळीवर अग्रगण्य असलेली ही बँक या संचालक मंडळाने गेली 8 महिन्यापासून ओरबडण्याचं आणि लुटण्याचं घाणेरडं काम, त्यामध्ये नोकर भरती करत करत असताना मोठ्या प्रमाणात मलिदा या संचालक मंडळ आणि सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीने गोळा केलेला आहे. याचप्रमाणे या राज्य परिवहन महामंडळातील एसटी कर्मचाऱ्यांचे जे सभासद आहे त्यांच्या मध्यम मुदतीचं, दीर्घ मुदतीचं, त्याप्रमाणे ओढीचं कर्ज अनेक जाचक अटी लावून रद्द केलेलं आहे. गेली 8 महिन्यापासून या सभासदांना त्यांच्या मुला मुलींच्या लग्नासाठी, वैद्यकीय उपचारासाठी, शैक्षणिक पात्रतेसाठी कुठल्याही प्रकारची नियमाधीन असलेली लोन प्रोसेस ही संचालक मंडळाने बंद केलेली आहे. त्याचप्रमाणे या सदावर्त्यांच्या पत्नीने या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेमधील जे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे त्याकरता स्वतः वकिली घेऊन 35 लाख रुपये त्यांनी ओरबडलेले आहे. ही एक प्रकारची लूटच आहे. खरं तर हे दोन्ही संचालक, तज्ज्ञ संचालक घेताना सहकार उपनिबंधक यांनी जे काही आपल्याला परिपत्रकीय सूचना दिलेल्या आहे त्याची पायमल्ली या संचालक मंडळाच्या माध्यमातून आणि सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीकडनं झालेली आहे.
काय कारवाई झाली पाहिजे? काय कारवाई?
या कोऑपरेटिव्ह बँक जी नंबर 1 होती आशिया खंडामध्ये, त्या बँकेचं वाटोळं करण्याचं काम केलेलं आहे. सीडी रेशो 98 वरती केलाय. तातडीनं सदावर्ते आणि त्यांच्या पॅनलला अटक झाली पाहिजे. कोट्यावधी रुपयाचा मलिदा त्यांनी या बँकेतून खाल्लाय. ही बँक तुमच्या पूज्यश्रीची नाही, ही बँक एसटी कामगारांच्या घामाची आहे. आमच्या ड्रायव्हरचा अपघात झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये रजिस्टर घेऊन त्या ठिकाणी त्यांना कर्ज देणारी एसटी बँक आता विसरली लोक.
8 महिने झालं, आमचे लोक तळतळ करतायत, मुला मुलींची लग्न आहेत, सावकारकडून 10 टक्क्यांनी कर्ज घ्यावं लागतंय. आता शाळा चालू झाल्यात, कॉलेज चालू झाल्यात, ऍडमिशनला पैसे नाहीयेत, सावकार गाठावा लागतोय. सदावर्ते 5 स्टार मध्ये मजा करतात, लाज वाटत नाही थोडी सुद्धा?
हे सगळे पुरावे तुम्ही दिले का बँकेमधला जो काय?
निश्चितपणानं पुराव्यांची फाईल आता घेऊन आलोय. आम्ही कोऑपरेटिव्ह कमिशनर साहेबांकडे जाणार आहोत, त्यांना निर्वाणीचा इशारा देणार आहोत. आमच्या राज्याचे सहकार क्षेत्रातले प्रमुख पालक तुम्ही आहात आणि सदावर्तेचं कितपत ऐकायचं, कितपत प्रेशर खाली जायचं, अन्यथा आम्हाला राज्यभर हे आंदोलन छेडावं लागेल, हा इशारा आपल्या माध्यमातून देतो.
बरोबर, तर हा राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा जो आहे तो या सगळ्या आंदोलकांनी जो आहे तो या निमित्ताने दिलेला पाहायला मिळतो. त्यामुळे आता आगामी काळामध्ये सहकार आयुक्त काय निर्णय घेतात आणि यावरती काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं ठरेल. रोहन कदम, जय महाराष्ट्र.
एसटी कर्मचारी कृती समितीचा हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन, हमारी युनियन, कोण म्हणता देणार नाही. बँक आमच्या घामाची, अरे बँक आमच्या घामाची. सदावर्ते यांना अटक, सदावर्ते यांना अटक, भ्रष्ट संचालक मंडळ. या ठिकाणी पुणे येथे राज्य परिवहन महामंडळातील सर्व युनियन एकत्र येऊन ही एसटी कोऑपरेटिव्ह बँक वाचावी, तिची उन्नती व्हावी, तिची आर्थिक सुबत्ता निर्माण व्हावी, इथला चाललेला संचालक मंडळाचा आणि सदावर्ते आणि त्यांच्या सौचा चाललेला भ्रष्टाचार हा थांबावं आणि हे संचालक मंडळ तात्काळ बरखास्त करावं या मागणीकरता आम्ही सर्व महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी सर्व युनियनचे या ठिकाणी आलेलो आहे. या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये संचालक मंडळाने अनाधुंद बेकायदेशीर कारभार चालवलेला आहे. जवळजवळ 150 कर्मचाऱ्यांची भरती करत असताना 20 ते 25 लाख रुपयाचा प्रत्येक कर्मचाऱ्याकडून त्यांनी नोकरीत समाविष्ट करताना मलिदा लाटलेला आहे. त्याचप्रमाणे स्वतः सौ सदावर्ते उर्फ पाटील यांनी वकील क्षेत्रात काम करता आणि बँकेमध्ये जे काही न्यायप्रविष्ट प्रकरण आहे त्या न्यायप्रविष्ट प्रकरणाकरता 35 लाख रुपये स्वतः चेक वटून स्वतःच्या खात्यावर वळूत करून घेतलेला आहे. या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेमधले जे काही जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व सभासदांचे दीर्घ मुदतीचे, मध्यम मुदतीचे, त्याचप्रमाणे ओडी सारखे तात्काळ मिळणारे कर्ज प्रकरण वेगवेगळ्या शर्ती, अटी आणि गंभीर असे कलम लावून ते गेली 8 महिन्यापासून बंद केलेला. खरं तर संचालक मंडळाने स्वतःच्या बैठकीकरता लाखो रुपयाचा खर्च केला जातो, अलिशान हॉटेलमध्ये राहता, परंतु ज्या कर्मचाऱ्यांच्या मालकीची बँक आहे त्या कर्मचाऱ्यांना वंचित ठेवण्याचं काम हे संचालक मंडळ आणि सदावर्ते करत आहे. सहकार आयुक्तांकडनं त्यांचा संचालक पदाचा बरखास्त करण्यात आलेला आहे, तरी त्यांचा या संचालक मंडळामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप आहे. या सर्व गोष्टीमुळे आम्ही सहकार आयुक्तांना आज आवाहन करणार आहोत. आपण सहकारचे प्रतिनिधी आहात या सरकारचे, तर आपल्या माध्यमातून या बँकेची तात्काळ बरखास्ती करावी, सर्व संचालक मंडळ रद्द करावं, तोपर्यंत प्रशासनाची राजवट या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेवर लावावी आणि कर्ज प्रकरण तात्काळ सुरू करावे, ही मागणी आम्ही या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून.
मॅडम, काय झालंय की 8 महिन्यापासून आम्हाला कर्ज मिळत नाहीये. कर्मचाऱ्यांची आत्महत्या करू का म्हणून आम्हाला फोन येत आहे. खरं तर ही वेळ कधीच आमच्या बँकेवरती आली नाही, पण सदावर्तेंच्यामुळे आली. आज आम्ही फायलींचं बंडल घेऊन आलोय. त्यांच्या संचालकांनी कसे ऍडव्हान्स घेतले ते कायद्यामध्ये बसत नाहीत. जे कायद्यामध्ये बसत नाही ते भरती केली, त्यात लाखो रुपये त्यांनी घेतले. डेटा सेंटरचे 19 कोटी रुपये मध्ये राज्य सरकारच्या नियमाप्रमाणे व्हायला पाहिजे, 34 कोटी रुपयाला दिले, 1 टक्काही काम नाही झालं.
आता कारवाईची मागणी करताय, मात्र जर कारवाई झाली नाही तर काय भूमिका?
कारवाई जर झाली नाही तर त्यांच्या संचालकांना घरातून बाहेर पडू देणार नाही. जोपर्यंत कर्ज होत नाही तोपर्यंत आमच्या महिला कंडक्टर महिला असतील, कर्मचारी असतील, थाळ्या आणि चमचे घेऊन त्यांच्या घराच्या बाहेर मोठं कार्ड लावून ते मिरवतात ना, त्यांना घरातून बाहेर पडणं मुश्किल करून टाकू आणि राज्यभर हे आंदोलन पेटवायचं काम ही संयुक्त कृती समिती करेल.